नमस्कार, अदालत टाइम मधून सलोनी ठाकूर. जळगाव शहरात यंदा राष्ट्रीय अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन. अ- अकरा वर्षाखाली अडतीस वेळा राष्ट्रीय स्पर्धेत लाखोंचे बक्षिसे, विविध राज्यातील फिडे मानांकन प्राप्त चारशे खेळाडूंचा समावेश. जळगाव येथे अडतीस वेळा राष्ट्रीय बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेचे आयोजन दोन ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान जळगाव येथील जैन हिल्स परिसरातील आकाश फाउंडेशन मध्ये केले जाणार आहे. बाल चमूंचा हा बुद्धिबळ महासंग्राम जळगाव जिल्हा बुद्धिबळ असोसिएशन व जैन स्पोर्ट अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच राष्ट्रीय राज्य बुद्धिबळ संघटनेच्या मान्यतेने व अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघ यांच्या मार्गदर्शनात होत असून जैन इरिगेशन सिस्टीम्स लिमिटेड या राष्ट्रीय कंपनीने ही स्पर्धा प्रायोजित केलेली आहे. जळगाव जिल्ह्यातील निसर्गरम्य जैन हिल्स परिसरातील अनुभूती या भव्य दिव्य मंडपात ही स्पर्धा खेळवली जाणार आहे. ही बुद्धिबळ अजिंक्य स्पर्धेत एकूण अकरा फेऱ्या होणार असून राष्ट्रीय बुद्धिबळ महासंघाने आखलेल्या नियमावलीनुसार ही स्पर्धा पार पडेल. या स्पर्धेत कोलकाता येथील राष्ट्रीय पंच श्री देवाशिष बरुआ हे मुख्य पंचाची भूमिका निभावतील व जळगावचे राष्ट्रीय पंच प्रवीण ठाकरे हे सहाय्यक पंच असून गुजरातचे प्रशांत रावल यांच्यासह अन्य चौदा पंच हे या स्पर्धेत संचालित करतील. ही बुद्धिबळ स्पर्धा मुलं मुली अशा स्वतंत्र वयोगटात आयोजित केली आहे. या स्पर्धेत प्रत्येक डावासाठी बुद्धिबळ घड्याळांचा वापर अनिवार्य असून प्रत्येकी नव्वद मिनिटे व प्रत्येक चालीसाठी तीस सेकंदाची वाढीव वेळ निर्धारित करण्यात आलेली आहे. बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेसाठी एकूण आठ लाखांची रोख पारितोषिके तसेच चषक दिले जाणार आहे. पाहूया अतुल भाऊ जैन काय म्हणाले.
बाकीचे शहरामध्ये वेगवेगळ्या हॉटेलांमध्ये व्यवस्था केली आहे. नॅशनल लेवलची ऑलरेडी एक चेसची स्पर्धा घेतली होती, ती अंडर फिफ्टीनची होती आणि I think त्याच्या सक्सेसफुल जो आपण एक तो इव्हेंट केला, ते बघता म्हणजे ए I C F आणि एन सी ए म्हणजे ऑल इंडिया चेस असोसिएशन आणि महाराष्ट्र चेस असोसिएशननी पुन्हा आपल्यावरती एक विश्वास दाखवलेला आहे की अंडर इलेव्हनची नॅशनल रँकिंग टुर्नामेंट आपण आता इथं कंडक्ट करतो आहोत. जसं गदे सरांनी सांगितलं, हा अजून ऑलमोस्ट एक रेकॉर्ड आहे की ह्या स्पर्धेमध्ये जवळजवळ साडेपाचशेपर्यंतच्या एंट्रीज आपल्याला मिळालेल्या आहे.
तो एक रेकॉर्डच आहे. म्हणजे आजपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद अंडर इलेव्हनला नॅशनल लेवलला मिळत मिळत नाही जनरली, पण तो एक आपल्याला म्हणजे टियर टू सिटी असूनही तो आपल्याला मिळालेला आहे. ऑल इंडिया बेसिसवरनं प्रत्येक राज्यामधनं पार्टिसिपेशन आपल्याला इथं मिळालेलं आहे. I think ती एक खूप चांगली गोष्ट आहे आणि एक आमचं धैर्य आणि बळ वाढवणारी गोष्ट आहे असं मी सांगेन. आज आत्ताच्या घडीला I think हे एक आपण कसं म्हणू म्हणजे याचं, त्यामुळे या स्पर्धेचं महत्त्व त्या अनुषंगाने अजून वाढलेलं आहे. आणि आपल्याकडे म्हणजे विश्वास माझा स्वतःचाही बसत नाही, पण चार वर्षापासून अकरा वर्षापर्यंतचं पार्टिसिपेशन आहे. एक मुलगा आपलाच संभाजीनगरचा आहे, तो चार वर्षाचा मुलगा आहे आणि ह्या रँकिंग टुर्नामेंटमध्ये तो पार्टिसिपेट करतो. हे खूप महत्त्वाचं आणि एक अभिमानास्पद गोष्ट परत या टुर्नामेंटची एक ठरत आहे. आणि तो म्हणजे पोटेन्शियल आहे, प्रॉडजी जसं म्हणतो आपण त्या प्रकारात तो मोडतो आणि तो येतोय. राऊंड्स होतात काही दिवशी, म्हणजे सर्टन दिवशी आपले एक राऊंड आहे आणि सर्टन दिवशी दोन राऊंड असे मिळून आपण ते अकरा पूर्ण करू. दोन तारखेला दुपारी याचं आपण इनॉग्रेशन करतो आणि त्याच्यानंतर एक राऊंड दोन तारखेला होईल आणि मग शेवट मला वाटतं परत क्लोजिंगलाही सिंगल राऊंड असेल अकरा आठ तारखेला. तर म्हणजे ए I C F आणि एम सी एकडनं, पण पर्टिक्युलरली ए I C एफकडनं ह्या स्पर्धेचं बक्षिसाचा जो हे आहे एकंदरीत क्वांटम आहे, तो जवळजवळ आठ लाख रुपयाची पारितोषिकं या टुर्नामेंटमध्ये देण्यात येतील. त्याच्यात आपलाही सहभाग असतो जे डी बी एचा, जे डी सी एचा, जळगाव डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशन आणि A I C F. A I C F त्याच्या आठ लाखामधला काही पैसा आपल्याला देते, काही पैसा आपल्याला इथं उभा करून आपण देतो स्पॉन्सरशिप वगैरे किंवा एंट्री फीच्या माध्यमातून जो पैसा आपल्याकडे येतो. I mean आम्हाला जे माहिती मिळालेली आहे की आपण सर्टन जे सिनियर म्हणजे ह्यातल्यातले जे हायर रँकिंग प्लेयर्स आहेत त्यांना आपण इथं हे करू. बाकीचे शहरामध्ये वेगवेगळ्या हॉटेलांमध्ये व्यवस्था केली आहे. आपण यांची न्यायची सोडायची पण व्यवस्था आपण केलेली आहे. असेल त्याचं हरणं किंवा जिंकणं किंवा ड्रॉ तिघांसाठी त्याला काही ना काही एक प्राईस मनी मिळतो. समजा अकरा राऊंडमध्ये जाऊन त्याला प्रत्येकाच्या हातात काही ना काही पडेल. जो जिंकणार ऑब्व्हियसली त्याला जास्त मिळतील किंवा रनर अप असतील किंवा म्हणजे वीस पोझिशनपर्यंत प्राईस मनी आहे. पण आपल्या केसमध्ये हा एक युनिक जो नवीन आपण जो पायंडा पाडलेला आहे, जो भारतात आधी कधीच नव्हता, तो हा की येणाऱ्या प्रत्येक खेळाडूला खेळणाऱ्या प्रत्येक खेळाडूला काही ना काही त्याचं प्राईस मनी हा मिळणार आहे. एक इन्सेंटिव्ह त्या यंग माइंडला पाहिजे. त्याला पैशाचं एवढं तसं महत्त्व नाही आहे, कारण की ते काही खूप मोठं आपण सम देतो अशातला भाग नाही, परंतु तो मेहनत करतोय, त्याने कष्ट घेतलेले आहे, सॅक्रिफायसेस केलेले आहेत, कारण की त्याशिवाय ह्या लेवलला कोणी पोहोचू शकत नाही. म्हणजे आज भारत देशामध्ये किती तीस करोडच्या वरती अंडर फिफ्टीन किंवा अंडर फोर्टीन ची पॉप्युलेशन आपली आहे, जवळजवळ त्याच्या आसपास कुठे तो नंबर आहे. त्याच्यातनं फक्त साडेपाचशे आहे, बरोबर? आणि हेच पुढं वरती जाणार आहे. आणि ह्याच्यातनंच म्हणजे भारताची टीम वगैरे ह्या एज ग्रुपमध्ये जी असते त्याचं सिलेक्शनसाठीही ह्या स्पर्धेचं खूप महत्त्व असतं. तर ही गोष्ट लक्षात घेता ते एक ॲप्रिसिएशन आहे, एक इन्सेंटिव्ह की बाबा तुम्ही मेहनत केली, तुम्ही त्याग केले, त्याचा मोबदला म्हणण्यापेक्षा ते एक चीज आहे असं आपण त्याला म्हणू. आता शाळेचे जे टीचर्स असतील त्यांना आपण ॲटलिस्ट सुरू करण्याच्या दृष्टिकोनातनं ट्रेन ट्रेनिंग देतो की जेणेकरून त्यांना नवीन परत बाबा स्पोर्ट्स टीचर घ्या मग परत खर्च होईल वगैरे ह्याही गोष्टीचं करायची गरज नाही आहे. ते आपण फ्री ऑफ कॉस्ट त्यांना आपण देतो आणि त्या माध्यमातून मग ते जे टीचर्स असतील ते पुढं विद्यार्थ्यांना चेस म्हणजे चेस या गेमची आवड निर्माण करायला हा एक खूप मोठा आपला म्हणजे प्रयत्न आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला सक्सेसही खूप मिळालेला आहे. असं बघता जर कधी तुम्ही बघितलं तर गेल्या वीस वर्षामध्ये, पंधरा सतरा वर्षामध्ये ॲक्च्युली महाराष्ट्रात आधी फक्त दोन का तीन ग्रँड मास्टर्स होते, आज एकोणावीस झाले. हां, दिव्या पकडून एकोणावीस झाले ना आता, म्हणजे टोटल इंडियामध्ये चौऱ्याऐंशी आहे, त्याच्यातले एकोणावीस हे महाराष्ट्र आहेत ना, अठ्ठ्याऐंशी ना.
Yes yes. अठ्ठ्याऐंशी. अठ्ठ्याऐंशी.
सो अठ्ठ्याऐंशी मधले एकोणावीस ग्रँड मास्टर्स हे आज महाराष्ट्रात आहे. तर ती एक मोठी प्रोग्रेस ह्या वेगवेगळ्या जे एफर्ट्स आपण घेतलेले आहेत महाराष्ट्र चेस असोसिएशनच्या मार्फत, त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात परत एक चेसला जीवनदान मिळून परत मोठ्या प्रमाणावर त्याचा ॲक्सेप्टन्स आहे. आणि तीच गोष्ट पुढे चालवण्याच्या हिशोबाने एक इन्सेंटिव्ह इन्स्पिरेशनच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण जळगावला घ्यायचं आपणही ॲग्री केलं. आणि पर्टिक्युलरली माझा एक थोडा अट्टहास होता की मला घ्यायची तर मी ती लहान मुलांचीच घेईल, ते मोठ्यांची घेणं म्हणजे ते उलट फक्त त्यांचं सर्व ते म्हणजे काय म्हणतो आपण सर्व त्यांचा वेअर विदॉल आणि बाकी सर्व गोष्टींमध्ये जेवढी एनर्जी जाईल त्यापेक्षा पाचशे साडेपाचशे मुलं सांभाळणं बरं, जेणेकरून ॲटलिस्ट ह्याच्यातनंच भविष्याचे तारे आणि आपण निर्माण करू शकू.
लहान मुलांची.
त्या दृष्टिकोनातनं आम्ही पर्टिक्युलरली ही अंडर इलेव्हनची स्पर्धा घेतलेली आहे.
पुन्हा एकदा बातमीकडे. या स्पर्धेत अंदमान निकोबार, आंध्र प्रदेश, आसाम, बिहार, चंदीगड, छत्तीसगड, दिल्ली, गोवा, गुजरात, केरळ, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तामिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, पंजाब, राजस्थान अशा विविध राज्यातील खेळाडूंशी आपला खेळ आजमावण्याची संधी यातून मिळेल. तसेच या राष्ट्रीय स्पर्धेद्वारा राष्ट्रीय नामांकन प्राप्त करण्याची संधी सुद्धा या स्पर्धकांना मिळणार आहे. या स्पर्धेच्या अनुषंगाने महाराष्ट्रातील सात, नऊ व अकरा वर्षातील वयोगटातील तसेच स्थानिक गुणवान खेळाडूंना मानांकन प्राप्त करण्याची संधी मिळवणार आहे. या स्पर्धेची उल्लेखनीय बाब म्हणजे पाचशे पन्नास नोंदणीकृत खेळाडूंमध्ये जवळपास चारशे खेळाडूंना फिडे मानांकन प्राप्त आहे. त्यात प्रथम मानांकित पुण्याचा अद्वितीय अग्रवाल बावीसशे एकावन्न, मुलींमध्ये केरळची देवी बिजेस एक हजार आठशे एकोणसत्तर यांच्यासह अनेक खेळाडू हे आशियाई व जागतिक स्पर्धांमध्ये सहभागी घेतलेले खेळाडू असून या स्पर्धेचे मुख्य आकर्षक म्हणजे पहिले प्रत्येकी सर्वोच्च सहा सामने डिजिटल बोर्डवर लाईव्ह खेळले जातील. तसेच चेसबेसद्वारे स्पर्धेचे सामने आपणास त्यांच्या ॲपद्वारे लाईव्ह पाहण्यास मिळणार आहे. या स्पर्धेचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे सर्व सहभागी खेळाडूंना त्यांच्या प्रत्येक डावातील निकालानुसार विजयी, उपविजयी व बरोबरीत असलेल्या खेळाडूंना विशेष मूल्यांकनानुसार रोख रकमेचे पारितोषिक जैन इरिगेशनचे सिस्टीम लिमिटेड तर्फे दिले जाणार आहे. प्रत्येक स्पर्धकांच्या उत्कृष्ट खेळासाठी प्रोत्साहन हेतू पुरस्कृत करणारी भारतातील ही एकमेव बुद्धिबळ स्पर्धा असेल, असे मत या स्पर्धेचे प्रमुख आयोजक जळगाव जिल्हा बुद्धिबळ असोसिएशन व जैन स्पोर्ट्स अकॅडमीचे अध्यक्ष अतुल जैन यांनी या प्रसंगी मांडले. सदर राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अखिल भारतीय बुद्धिबळ संघटनेचे सल्लागार व जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेडचे चेअरमन श्री अशोक जैन यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभत आहे. जैन स्पोर्ट अकॅडमी व जैन इरिगेशन सिस्टीम कंपनीचे सर्व सहकारी यांचे सहकार्य लाभत आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले.